मोरया मोरया. सर्व मित्र इकडे तिकडे गेले, आता आता डायरेक्ट कसारालाच भेटणार असं वाटायला लागले. कशा एकदम खतरनाक गप्पा गोष्टी चालत आहेत सर्व. फुल मित्रांची आता पॅकिंग चालू आहे because Kasara station जवळ आलंय आता. अच्छा, प्रणय आला, आपला मित्र प्रणय. एकदम रस्ताच नाही दिसत आहे, एकदम पुढचा जरा पण रस्ता नाही दिसत आहे. हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या युट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, मस्त एकदम पॅकिंग चालू आहे, प्रवासाची सुरुवात करायची आहे थोड्याच वेळात. मस्त एकदम ऍडव्हेंचरस असा ट्रेक होणार आहे आपला. 2 दिवसाचा हा प्रवास आहे एकदम मस्त मध्ये. आपण नाशिकच्या दिशेने निघणार आहोत, बागलाण प्रदेशाची आपण भटकंती करणार आहोत. लास्ट टाइम आपण साल्हेर सालोटा केलेला, सो तेव्हा आपलं मुल्हेर फोर्ट आणि मांगीतुंगी ह्या राहिलेले, तर आपण ते करणार आहोत ह्या 2 दिवसात. तर आता हा जो ब्लॉग आहे तो प्रवासाचा आहे मित्रांनो. आता मस्त एकदम पॅकिंग करूयात फुल फटाफट फटाफट. आणि आज फ्रायडे, आता रात्री आपली ट्रेन आहे, फटाफट इथून निघायचं आपल्याला. ट्रेन पकडून कसाराला उतरून आपली झीप घ्यायची. आपण जे गाडी बुक केलं ती लास्ट टाइमचेच दादा आहेत ते, त्यांच्याबरोबरच आपण चाललोय. सो गाडी पकडून फटाफट मुल्हेरच्या बेसवर जाऊयात. उद्या 3 किल्ले करणार आहेत आपल्याला मित्रांनो. तर ब्लॉग पूर्ण पाहत राहा आणि नेक्स्ट ब्लॉग साठी पण तुम्ही जर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. असेच भन्नाट ब्लॉग येत राहणार आहेत आपल्या ब्लॉग चॅनल वरती. तर फटाफट आता पॅकिंग करूयात, टाइम न घालवता, आणि फटाफट निघूयात. तर चला पुढे भेटूयात मित्रांनो. तर मित्रांनो, मस्त पकडले ऑटो आणि निघाले कुर्ला स्टेशनच्या दिशेने. आता चालले, 9ची ट्रेन आहे आपली ऍक्च्युली कसारा, ती पकडायची आपल्याला. आपले मित्र जगदीश वगैरे ट्रेन पकडायला डायरेक्ट CST ला गेलाय तो, मी तिकडून पकडून येईल. आणि आता अभय वगैरे भेटलाय आणि एक ऑटो मध्ये अजून आपले फ्रेंड्स आहेत. रोशन भावे आलाय आणि ते इंट्रोड्यूस करतो, रोशन भावे गावात आलाय. आता फटाफट जाऊयात कुर्ला स्टेशनला आणि ऑटो पकडूयात, सॉरी ट्रेन पकडूयात मित्रांनो.
Harbour line से वडाला रोड जाने वाली भारत धीमी लोकल है.
ट्रेन मध्ये फुल फट्टे गर्दी एकदम, गाडी CST वरच भरून आली असं वाटत होतं एकदम. ते आता चाललंय एकदम भरले ट्रेन एकदम अशी.
सर्व मित्र इकडे तिकडे गेलेत आता. आता डायरेक्ट कसारालाच भेटणार असं वाटायला लागले. सर्व हरवलेत आता. फुल आता प्रणय वगैरे मस्त एकदम आले. प्राची, ए सिद्धा, सिद्धाने एवढी मोठी बॅग आणली फुल सामानाची.
मेरे को लगा तू मेरे से पहले आया हुआ.
हा. घर बसाएंगे फुल. प्राची इकडे यो. खूप पब्लिक आहे या ट्रेकला, खूप मजा येणार आहे, एकदम खतरनाक मजा येणार आहे. हो. सर्वांचे इंट्रो नंतर होते एकदम. फायनली मित्रांनो, सर्व मित्र भेटलेत आता आणि ट्रेन मध्ये त्यांची जरा जागा भेटली म्हणून एकदम गप्पा गोष्टी बघा कशा एकदम खतरनाक गप्पा गोष्टी चालत आहेत सर्व. प्रणय, पिंट्या, सध्या इकडे सॅम, प्राची, मी Bhatkanti Bhave, आमचे भावे. इकडे बघा समोर रोशन, अभय, जतीन, निशा आणि तिकडे आपला कृष्णा. अरे कृष्णा आहे तो, नाव विसरला काय नाही विसरला. आणि मागे बघा आईज ऑफिस जगदीश मस्त एकदम गप्पा मारतो तो फोनवरती. तर जाऊयात एकदम मस्त गप्पा गोष्टी करत करत आपल्या डेस्टिनेशनच्या दिशेने, कसाराच्या दिशेने चाललो. फुल मित्रांची आता पॅकिंग चालू आहे because Kasara station जवळ आलंय आता आणि सर्व मित्र रेडी होते तिथे, एकदम खतरनाक रेडी व्हायला लागले. बॅग बिग घेऊन सर्व आता त्यांचा आवाज जाव जाव चालू आहे. इकडे बघा टेंट वगैरे लपवून ठेवलेलं फुल सॅमने वगैरे. सो उतरूयात आता स्टेशनला आणि आपली गाडी बघूयात एकदम थोड्याच वेळात. मस्त एकदम कसारा स्टेशनला पोहोचला आता बाहेर. आणि आपला प्रणय भाऊ फुल एकदम तयारीने आलेला, फुल खतरनाक एकदम बॅग बिग बघा लावून आणलाय आणि एवढं सामान वगैरे आलंय ऑलमोस्ट. मस्त खूप मजा येते, खूप एक्सायटेड आहे एकदम. जो आपला ट्रेक आहे उद्याचे 2 दिवसाचे ट्रेक जे आहेत, जे प्लॅनिंग आहे आपला, फुल एकदम एक्सायटेड आहे. मग काय प्रणय, तू आहे की नाही एक्सायटेड मित्रा?
अरे मग भाऊ, आपला पूर्ण प्लॅन झाला तिथं सक्सेसफुल झाला पाहिजे बस.
फुल होणार होणार. सिद्धेश आणि
ए, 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 असलं काय?
पिंट्याला बघा, पिंट्या फुल पिंट्या मचत आहे. तर एक फोटोशूट करूयात मस्त मध्ये फटाफट आणि निघूया तिथून, आपल्या गाडीकडे जाऊयात. हे पूर्ण टीम आहे मित्रांनो. हे सॅम आहे, सॅम खूप लॉंग टाइम नंतर आले ट्रेकला, चांगलं वाटतं सॅमला बघून. <laughs> आणि मागे पिंट्या आपला. सॅमने बघा केचवाचा टेंट आणलाय, केचवाचा <laughs> मोठावाला टेंट. आणि मागे फुल पब्लिक आपली येते म्हणून आवाजच आवाज आहे पूर्ण रेल्वे स्टेशनला. आम्हीच आहोत आता इथे, ऑलमोस्ट स्टेशन खाली दिसतोय मला. सो जाऊयात फटाफट, आपली गाडी बघूयात कुठे, ड्रायव्हर दादा कुठे आहेत आपले ते बघूयात फटाफट आणि गाडी भरूयात. चला. अच्छा प्रणय आला, आपला मित्र प्रणय.
प्रणय आणि प्राची आली आपली. पिंट्या वडापावला.
आम्ही सामान याच्यात कॅरी केलंय. थोड्या वेळाने बॅगेतलं सामान यांच्या घेऊन टाकू.
असं सिद्ध्याला बघून असं वाटतं की गावी चाललंय, गावी चाललंय सध्या असं वाटायला लागलंय. जाऊयात जरा फटाफट फटाफट. मस्त आता गाडी आली आपली ही आणि तेच दादा आहेत गाडीवाले. आता फटाफट ही गाडी पॅक करूयात आणि निघूयात इथून. आणि आपला पिंट्या भटक्या शुभम मित्रांनो, सबस्क्राईब करा त्याला पण मस्त मध्ये. आता फटाफट गाडीमध्ये सर्व बॅग वगैरे अरेंज करूयात, सेटअप करूयात आणि मग निघूयात आपल्या प्रवासाच्या दिशेने.
टेंट घेतो.
सर्व मस्त एकदम कम्फर्टेबली आता बसले तिकडे, ऍडजस्ट करून करून बॅग वगैरे ऍडजस्ट करत खूप साऱ्या.
दाखवा, दिसते का सगळ्या काही मित्र?
अरे मागे असं दिसत नाही आता क्लिअर, तरी पण ठीक आहे.
फ्लॅश मारू का?
हा प्रणय आपला मित्र फ्लॅश मारतोय. ठीक आहे, आता निघूयात फटाफट फटाफट एकदम.
आपला मेन.
सर्व रेडी आहेत आता, फुल ट्रॅक केले. सब लोग रेडी आहे ना रे? रेडी आहेत एकदम मस्त. मोरया मोरया. मित्रांनो मस्त चहा वगैरे पियाला, आता नाश्ता केला, आता मस्त गाणे ऐकत ऐकत आता प्रवासाला सुरुवात करतो आपण. आता ऑलमोस्ट वाजले 12:30, तर बघूयात आता प्रवास आपला मुल्हेरगडाच्या दिशेने पहिला जाणार आहे. आणि मस्त हे गाणे मित्रांनो महाराजांचे फुल एन्जॉय करत करत जायचं आता. चला, एकदम रस्ताच नाही दिसत आहे, एकदम पुढचा जरा पण रस्ता नाही दिसत आहे. मस्त एकदम मध्येच पाऊस चालू झाला अचानक, खतरनाक वाटतं एकदम सीन. फुल फॉगी फॉगी व्ह्यू होता मध्ये, तर एकदम फॉगी फॉगी व्ह्यू. आणि प्रणय बघा आपला सपोर्ट करतो आपल्याला मध्ये मध्ये. Thank you Pranay, thank you so much. भारी वाटतं मित्रांनो इथून एकदम असं रात्रीचा हा प्रवास कडक मध्ये एकदम भारी मध्ये. आपले सर्व मित्र एकदम.
हा आहे हे आणि याच्या राईट साईडने इथून.
मित्रांनो मस्त 4:15 झाल्यात आणि आता आपण बेसला पोचलोय मुल्हेर गडाच्या आणि फुल कडक थंडी असते इकडे. फुल आता असं व्हायला लागलंय. आणि इथे एक हे असं हे शेड असं छोटस असं बनवलंय. आणि हे बघा असे भरपूर ठिकाणी आहेत असे. आता जेव्हा थांबलो पण त्याच वेळेला टॉर्च मारून बघितलं, खूप साऱ्या ठिकाणी तसं हे.
मस्त वाटतं एकदम. तर ऑलमोस्ट पोहोचलो. खूप छान प्रवास झाला एकदम. आम्ही 12:30ला आम्ही लोकांनी त्या ढाब्यापासून चालू केलेला आणि आपला प्रणय आता सर्वांच्या मागे लागलाय उठण्यासाठी. प्रणय, काय आलं, उठतायत का? जे जे.
अरे रुको, तुम लोग को मैं बताता हूँ. हाँ, अरे बंद तो करते.
मित्रांनो, I hope की तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला. आजचे दिवस थांबतो हा ब्लॉग मध्ये इथेच. ह्याचा पुढचा ब्लॉग बघा मित्रांनो आपला, जसं हरगड, मोरागड आणि मुल्हेर फोर्ट, मुल्हेरगड असे तीन गड आपण आता करणार आहोत. त्याच्यानंतर तर हा बागलांचा जो सिरीज आहे मित्रांनो, आपले आता बागलाण प्रदेश आपण एक्सप्लोर करणार आहेत पूर्ण, तर ते पूर्ण पाहत राहा. जर तुम्ही माझ्या युट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब नक्की करा आणि भरभरून प्रेम द्या. तर आता थांबतो मित्रांनो आजच्या दिवस इथेच. पुन्हा लवकर भेटूयात. तोपर्यंत बाय, टेक केअर. जय शिवराय मित्रांनो.